हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण आता इथे आलेलो आहे pandharpur बस स्टँडमध्ये. आज भागवत एकादशी असल्यामुळे स्टँडवर खूप गर्दी दिसून येते. आजपासून पंधरा दिवसांनी येणारी जी एकादशी आहे ती ashadhi vari आहे. त्यामुळे प्रवाशांची बस स्टँडवर खूप गर्दी झालेली आहे. पावसाचे वातावरण झालेले आहेत. पाऊस कधीही येऊ शकतो. तर आज आपण चाललेलो आहे mangalvedhaला. mangalvedhaला कशासाठी चाललेलो आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मी बसमध्ये चढलेली आहे. फायनली बसण्यासाठी एक सीट मिळालेली आहे. चला तर मग निघूयात आपण. कंडक्टर काका बसमध्ये चढलेले आहेत आणि बस आता स्टार्ट झालेली आहे. pandharpur ते mangalvedha अंतर वीस ते बावीस किलोमीटर आहे. बसने जाण्यासाठी आपल्याला इथे अर्धा ते पाऊण तास लागतो. जागोजागी बस स्टॉप घेत असल्यामुळे जायला आपल्याला वेळ लागतो. तसेच आपण प्रायव्हेट गाडीने जर जात असेल तर वेळ हा इथे जाण्यासाठी कमी लागतो. mangalvedhaला जाताना कोणकोणती गावे लागतात काय हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. कंडक्टर काका आता तिकीट काढण्यासाठी आलेले आहेत. pandharpur ते mangalvedha हाफ तिकीट एकवीस रुपये आहे आणि फुल तिकीट बेचाळीस रुपये आहे. त्यामुळे एक दोन रुपये शक्यतो सुट्टे ठेवावे, त्यामुळे सुट्ट्या पैशांसाठी फार झिगझिग करावी लागत नाही. आता आपण pandharpur सोडलेले आहे. आपण गोपाळपूरकडे जात आहे. गोपाळपूरकडे जाताना इथे साईडला बांबू वगैरे बांधलेले दिसत आहेत. ते विठ्ठलाच्या दर्शनासाठी ही दर्शन रांग रांगेची तयारी चालू आहे. खूप लांबपर्यंत अशी ही दर्शन रांग आहे. बांबू वगैरे बांधून इथे तयार झालेले आहेत. सर्व स्वच्छता वगैरे झालेली आहे. आता आलेले आहे गोपाळपूर हे गाव.
एस टी गोपाळपूरमध्ये थांबलेली आहे आणि प्रवासी जे उतरणार आहेत ते उतरलेले आहेत. पुढच्या प्रवासासाठी येणारे प्रवासी बसमध्ये आलेले आहेत. बस स्टार्ट झालेली आहे. फायनली आता आपण पोचलेलो आहे हॉस्पिटलमध्ये. एस टी स्टँडवरची काही शूट घेता आले नाही. हॉस्पिटलमध्ये आलेलो आहे कारण मला सुंदर गोड अशी भाची झालेली आहे. माझे प्रमोशन झालेले आहे आणि आता मी आत्या झालेली आहे.